एका जंगलात एक हत्ती, एक ससा आणि एक माकड राहत होते. तिघेही खूप चांगले मित्र होते. पण त्यांच्यात नेहमी कोण सर्वात हुशार आणि चपळ आहे यावर वाद होत असे. एक दिवस जंगलाचा राजा सिंह त्यांना भेटला आणि म्हणाला, तुमच्यात कोण सर्वात हुशार आणि चपळ आहे हे ठरवण्यासाठी मी एक स्पर्धा ठेवणार आहे. तुम्हा तिघांना समोरच्या डोंगरावर पोहोचायचं आहे. जो पहिला पोहोचेल तो विजेता. तिघे खूप उत्साहित झाले. ठरलेल्या दिवशी शर्यत सुरू झाली. हत्तीने संथ पण ताकदीने चालायला सुरुवात केली. त्याला खात्री होती की त्याच्या मजबूत शरीरामुळे तो सहज जिंकणार. पण जरा चढ सुरू होताच त्याला दमायला लागले. अरे रे, माझे वजन जरा जास्तच आहे, तो स्वतःशीच म्हणाला. माकड मात्र झाडांवर उड्या मारत पुढे निघून गेला. त्याच्या वेगाने हत्ती आणि सशाला आश्चर्य वाटले. हा तर लगेच पोहोचेल, हत्ती म्हणाला. पण काही वेळातच माकड झाडावरून उडी मारताना एक मोठ्या खडकात धडकला आणि खाली पडला. अरे देवा, मी इतकी घाईगडबड करायला नको होती, तो कुरकुरला. सशाने वेगाने पळायला सुरुवात केली. तो मोठ्या हत्तीपेक्षा चपळ आणि माकडा इतका हलका होता. पण थोड्या वेळाने एक रुंद नदी आली. ती ती नदी सहज पार करू शकतो. माकड झाडावर उडी मारू शकतो, पण मी काय करू? ससा विचारात पडला. त्याचवेळी माकडाने आणि हत्तीने नदीजवळ येऊन पाहिले. माकडाने प्रयत्न केला, पण तो उडी मारू शकला नाही. ससा लगेच हुशारीने म्हणाला, हत्ती भाऊ, तुम्ही मोठे आहात. जर तुम्ही आम्हाला तुमच्या पाठीवर घेतलं तर आपण तिघेही नदी पार करू शकू. हत्तीला सशाची कल्पना आवडली. त्याने ससा आणि माकडाला पाठीवर घेतलं आणि सहज नदी पार केली. डोंगराच्या टोकावर पोहोचल्यावर सिंह हसला आणि म्हणाला, आजची शर्यत कोणीच हरलेलं नाही, कारण खरी बुद्धी ही एकमेकांना मदत करण्यात आहे. तुम्ही तिघेही विजेते आहात. तिघेही आनंदाने हसले आणि त्यांना कळले की ताकद, चपळाई आणि हुशारी यापेक्षा खरी जिंकणारी गोष्ट म्हणजे मैत्री आणि एकोपा.